जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, मी येडेश्वरी देवस्थान मोहोळ पुजारी अमोल राजगुरू मोहोळकर तुम्हा सर्वांचे आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी साहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या व मुद्द्याच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. तर मला बऱ्याचशा भाविक भक्तांचे फोन आले महाराष्ट्रातून की गुरुजी, आपल्या घरामध्ये जर येडेश्वरी मातेची मूर्ती नसेल पण आपल्याला जर येडेश्वरी मातेची सेवा या चैत्र महिन्यामध्ये करायची असेल तर त्याला काय पर्याय आहे किंवा काय करावे यावर व्हिडिओ बनवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेलवरून लक्षातच आला असेल. आजचा जो व्हिडिओ आहे अशा वेळी काय करावे, श्री येडेश्वरी देवीची मूर्ती आपल्या घरात नसेल तर मग श्री येडेश्वरी देवीची सेवा आपण घरात कशी करू शकतो यावर आजचा व्हिडिओ आहे. तर चला आपण वेळ न वाया घालवता आपण लगेच या व्हिडिओला सुरुवात करू. पण त्यापूर्वी माझी तुम्हा सर्व भाविक भक्तांना अगदी कळकळीची मनापासून एक छोटीशी विनंती आहे की ज्या कोण्या दैवी भक्तांनी अजून आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी साहेबांच्या यूट्यूब चॅनलला मोहोळ येडेश्वरी मंदिर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी अगदी मोठ्या मनानं सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. म्हणजेच उजव्या हाताला लाल कलरमध्ये सबस्क्राईब बटन आहे त्याला दाबून घ्यायचं आहे आणि तिथं ऑल बटनला जे काय आहे ते क्लिक करून घ्यायचं आहे. म्हणजे इथून पुढं आपण ज्या पण वेळेस देवीचे व्हिडिओ असतील, धार्मिक व्हिडिओ असतील किंवा देवांच्या माहितीचे व्हिडिओ असतील, आपण ज्या पण वेळेस आपल्या या यूट्यूब चॅनलवर सोडू ते सगळ्यात पहिला व्हिडिओ तुमच्या मोबाईलला येतील. त्या व्हिडिओमध्ये सखोल माहिती सर्वप्रथम तुम्हाला घेता येईल व त्या व्हिडिओचा लाभ घेऊन तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा भरपूर प्रमाणामध्ये फायदा होईल. हाच आपला नितळ आणि शुद्ध उद्देश असतो, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. तर चला व्हिडिओला वेळ एक क्षणही न घालवता आता आपण आजच्या महत्त्वाच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. आता असे कित्येक भाविक भक्त असतील की त्यांना येडामाईबद्दल खूप प्रेम आहे, खूप आतुरता आहे किंवा येडामाईची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण आपल्या घरामध्ये येडेश्वरी मातेची मूर्ती नाही. तर अशा भक्तांनी काय करायचं आहे ते आता मी तुम्हाला काही पर्याय सांगतो की तुम्ही त्या पद्धतीने जर आईसाहेबांची सेवा केली तर आईसाहेब नक्कीच तुमची सेवा रुजू करून घेतील. तर सर्वप्रथम तुम्हाला मी उपाय सांगतो, अतिशय उत्कृष्ट आहे हा उपाय. तर ज्या पण भक्तांच्या घरी येडेश्वरी मातेची मूर्ती नाही अशा भाविक भक्तांनी आपल्या जवळपास पूजेचं भांडार असेल किंवा केंद्र असेल, स्वामींचं केंद्र असतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये, तर तिथून तुम्ही श्रीयंत्र आहे ते मागवायचं आहे. म्हणजे श्रीयंत्र तुम्ही खरेदी करायचं आहे. अतिशय प्रभावशाली शास्त्राप्रमाणे मी तुम्हाला हा जे काय आहे तो उपाय सांगत आहे. तर ते श्रीयंत्र तुम्ही मेटलमध्ये घेऊ शकता, स्फटिकाचं घेऊ शकता, कोणत्याही प्रकारे तुम्हाला जे काय तुमची इच्छा होईल त्या पद्धतीचं तुम्ही श्रीयंत्र आपल्या घरी आणायचं आहे. शक्यतो श्रीयंत्र हे मंगळवार शुक्रवार आणतात आणि अतिशय उत्तम जर म्हणलं तर शुक्रवारच्या दिवशी श्रीयंत्र किंवा पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्र घेणं उत्तम फलदायी ठरलं जातं, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. शक्यतो शुक्रवारच्या दिवशी आपण श्रीयंत्र खरेदी करावं. तर यावर आपण सेपरेट नंतर व्हिडिओ बनवू. आता मी फक्त तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगतो. तर हे श्रीयंत्र आपल्या घरी आणायचं आहे. श्रीयंत्र अगदी कुठंही मिळतं, पूजा भांडारमध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये, तर तुम्हाला जिथे मिळेल किंवा सोनार दुकानामध्ये सुद्धा हे मिळतं. तर ते श्रीयंत्र आपल्याला मागवायचं आहे आणि त्या श्रीयंत्राचा अभिषेक करून त्याचा कुंकुमार्चन पहिल्यांदा करायचं आहे. म्हणजे ते श्रीयंत्र जे काय आहे त्याच्यामध्ये दैवी शक्ती आकृष्ट होते आणि त्या श्रीयंत्रालाच तुम्ही येडेश्वरी मातेचं प्रतीक समजून तुम्ही जी काही येडामाईची सेवा करण्याची तुमच्या मनामध्ये आतुरता आहे किंवा ज्या पद्धतीने तुम्ही येडामाईच्या मूर्तीचा अभिषेक करणार आहात त्याच पद्धतीची सेवा तुम्ही श्रीयंत्रावर करू शकता. कारण असं की श्रीयंत्रावर सर्व जे काही देवी शक्ती आहेत म्हणजे सर्व स्त्री शक्ती म्हणजेच पार्वती स्वरूपिणी जेवढ्या पण काही देवी आहेत त्या सर्व देवी देवता जे काय आहेत ते या श्रीयंत्रावर वास करतात असं शास्त्र सांगतं. त्यामुळे तुम्ही त्या श्रीयंत्रालाच येडेश्वरी मातेचं प्रतीक समजून तुम्ही श्रीयंत्राची सेवा करू शकता, त्याचा अभिषेक करू शकता, त्याची पूजा अर्चना करू शकता. जे काही तुम्हाला सेवा करायची आहे येडामाईची तुम्ही या श्रीयंत्रावर तुमची सेवा सादर करू शकता. आणि परत ज्यावेळेस तुम्हाला येरमाळ्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस योग येईल किंवा येडामाईच्या मनामध्ये ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये येण्याची इच्छा होईल त्यावेळेस ऑटोमॅटिकच जे काय आहे ते पुढचं जे काय आहे ते सगळं घडून येणार आहे. तुम्ही ज्यावेळेस परत येडामाईला जाचाल त्यावेळेस तुम्ही मूर्ती घेऊन येऊ शकता. पण एमर्जन्सीमध्ये तुम्हाला कशी सेवा करायची आहे तो हा अत्यंत प्रभावशाली तुम्हाला मी उपाय सांगितलेला आहे. आणि फक्त येडेश्वरीचीच नाही तर पार्वती स्वरूपिणी कोणत्याही देवीची सेवा तुम्ही या श्रीयंत्रावर करू शकता. मी मगाच सांगितलं तुम्हाला, श्रीयंत्रावर पार्वती स्वरूपिणी सर्व देवींचा वास आहे. सर्व देवी या श्रीयंत्रावरच विराजमान आहेत. श्रीयंत्र हे त्यांचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्राचा अभिषेक केला तर सर्व देवींपर्यंत तो रुजू होतो. आता तुम्हाला दुसरा उपाय सांगतो. जर तुम्हाला श्रीयंत्रही मिळणं कठीण असेल किंवा श्रीयंत्र तुम्हाला घेणं शक्य नसेल किंवा काही कारणास्तव तुम्हाला श्रीयंत्र जर मिळालं नाही तर अशा वेळी तुम्हाला मी दुसरा उपाय सांगतो. शास्त्र असे सांगते की आपल्या घरामध्ये जर एखादी विशिष्ट देवी किंवा देवताचं जर मूर्ती किंवा फोटो नसेल तर अशा वेळी तुम्ही लाल पूजेची सुपारी त्या देवी देवताचं प्रतीक म्हणून तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये विराजमान करू शकता. हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे.
त्या लाल पूजेच्या सुपारीचा तुम्ही मनोभावे श्रद्धेने अभिषेक करायचा आहे आणि हात जोडून मनामध्ये इष्ट कामना करायची आहे की माझ्या घरामध्ये या या विशिष्ट देवी देवतांचं जे कोणा ज्या देवाची तुम्हाला पूजा अभिषेक करायचा आहे, ज्या देवाची मूर्ती तुमच्या घरामध्ये नाही त्या देवाचं चिंतन करायचं आहे हात जोडून आणि म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये तुमचं सूक्ष्म रूप किंवा प्रतिमा नाही, तर त्यानिमित्त मी तुमच्या नावानं ही पूजेची सुपारी माझ्या देवघरामध्ये मांडत आहे किंवा विराजमान करीत आहे, तर त्याच्यामध्येच तुम्ही माझी सेवा मान्य करून घ्या, सादर करून घ्या. अशा पद्धतीचं जे काय आहे ते आचमन आपल्या मनामध्ये शुद्ध भावनेनं देवांचं जे काय आहे ते करायचं आहे. आईसाहेब किंवा तुम्ही कोणत्याही देवाची ज्या देवाची सेवा करणार आहात ते देव नक्कीच मान्य करून घेतील. आणि याला शास्त्राचा देखील पुरावा आहे की ज्या आपल्या घरामध्ये मूर्त्या नाहीत त्यांचं प्रतीक किंवा प्रतिरूप म्हणून तुम्ही पूजेची सुपारी पूजेमध्ये मांडू शकता आणि तुमची जी काय अभिषेक सेवा आहे किंवा इतर कोणती तुम्हाला जी येडामाईची सेवा करण्याची इच्छा आहे ती सेवा तुम्ही त्या सुपारीवर देखील करू शकता. येडामाई नक्कीच मान्य करून घेईल. आता तुम्हाला तिसरा उपाय सांगतो. जर तुमच्या घरामध्ये येडामाईचा फोटो असेल, उदाहरणार्थ प्रसादातला वगैरे, काही जणांना खूप आवड असते, त्यांच्या घरामध्ये फोटो मूर्ती काहीही नसतं, पण मनामध्ये श्रद्धा निर्माण झाल्यानंतर किंवा यदा कदाचित कोण आपल्या घरातलं येडामाईच्या दर्शनाला गेल्यानंतर तिथनं आपण प्रसादाचा पुडा आणतो, त्याच्यामध्ये देखील येडामाईचा फोटो येतो किंवा काही जण येडामाईचा फोटो फ्रेम वगैरे आणतात घरामध्ये. फोटो सर्रास बऱ्याचशा भाविक भक्तांच्या घरामध्ये असतात, शक्यतो फक्त मूर्त्याच नसतात, फोटो हा शक्यतो सर्वच भक्तांच्या घरी असतो. तर असा फोटो जरी तुमच्या घरामध्ये असेल आणि त्याची जर तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्ही अभिषेक करू शकत नाही, पण कमीत कमी त्याला ओल्या कापडानं पुसून त्याला हळदी कुंकवाचा अभिषेक असेल किंवा जे काही तुमची फुलं अर्चना पानं असतील किंवा तुम्ही साडी वगैरे त्या फोटोलाही तुम्ही ती सेवा सादर करू शकता, काहीही हरकत नाही. आईसाहेब जे काय आहेत ते तुमच्या भोळ्या भावाच्या भुकेलेल्या आहेत. तुमची तळमळ, तुमची श्रद्धा, तुम्ही कोणत्या भावनेनं आईसाहेबांची सेवा करत आहात ही आईसाहेबांना सर्व माहीत असतं. त्यामुळे जगाचा विचार न करता तुमची श्रद्धा आईसाहेबांच्या चरणी समर्पित करून तुम्ही फोटोवर जरी पूजा केली तरीसुद्धा आईसाहेब अगदी मोठ्या मनानं मान्य करून घेतात. फोटोला दह्यादुधाचा जरी अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही ओल्या कपड्याने तो फोटो पुसून घेऊ शकता, त्याला कुंकू हळदीचा मळवट भरू शकता, पाना फुलांचा आरास करू शकता, हार घालू शकता. त्यामुळे बाकीच्या इतर सर्व सेवा तुम्ही करू शकता. फोटोला दही दुधाचा अभिषेक करण्याची काहीही आवश्यकता नाही. फक्त एवढी जरी तुम्ही फोटोची सेवा केली तर अभिषेक केल्या समान पुण्य आईसाहेब तुम्हाला नक्की देतील. फक्त मनामध्ये शुद्ध भाव ठेवा. येडामाई तुम्हाला मी आधी पण सांगितलेलं आहे, भोळ्या भक्तीची भुकेलेली आहे, त्यामुळे तुम्ही श्रद्धेनं आईची सेवा करा, आईसाहेब नक्कीच तुमच्या घराचा स्वर्ग बनवतील. आता तुम्हाला चौथा उपाय सांगतो. जर तुमच्या घराच्या जवळपास पूजेचं भांडार असेल किंवा केंद्र असेल तर तिथनं तुम्ही येडेश्वरी मातेची कवडी खरेदी करू शकता. येडेश्वरी मातेच्या कवडीचा जरी तुम्ही पूजा अर्चना अभिषेक केला तर येडामाय नक्कीच तुमची सेवा किंवा अभिषेक सेवा नक्कीच स्वीकार करून घेतील.
त्याचं कारण असं की येडेश्वरी आईसाहेबांना त्यांची प्रिय कवडी अतिशय प्रिय आहे. कवडीमध्ये भरपूर प्रकार आहेत, पण तुम्ही येडेश्वरी मातेच्या कवडीवर जर येडेश्वरी मातेचा अभिषेक केला किंवा सेवा केली तर येडेश्वरी आईसाहेब त्वरित प्रसन्न होतील. तर तुम्ही या पद्धतीनं देखील सेवा सादर करू शकता. येडेश्वरी मातेची कवडी तुम्हाला सहज मिळू शकते कुठंही. तर ती कवडी स्वच्छ पूजा करून त्याचा अभिषेक करून तुम्हाला जी काही सेवा सादर करायची आहे तुम्ही या कवडीवर देखील येडेश्वरी आईसाहेबांची सेवा प्रतिरूप म्हणून सादर करू शकता. आईसाहेब तुमची सेवा नक्की मान्य करून घेतील. आता तुम्हाला शेवटचा पर्याय सांगतो की तुम्हाला यातल्या कोणत्याही जे काय आहे त्या गोष्टी करणं शक्य नसेल तर शेवटचा एकच पर्याय आहे, ते पण तुम्हाला मी सांगतो. तर ते म्हणजे आत्मचिंतन करून डोळे बंद करायचे आहेत आणि येडामाईला आपल्या डोळ्यासमोर आठवायचे आहे आणि तुम्ही आईसाहेबांची सेवा करत आहात अशा पद्धतीचा भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आपले दोन्ही हात मिटायचे, आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, डोळे बंद करायचे आहेत आणि आपल्या आईसाहेब आपल्या समोर विराजमान आहेत असं दृश्य आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. आईसाहेबांच्या चरणाकडे अगदी विलीन होऊन पाहायचं आहे. चरणापासून आपण आईसाहेबांच्या जे काही मनमोहक रूप आहे ते आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तुम्ही आईसाहेबांच्या चरणाला हळदी कुंकू लावत आहात, आईसाहेबांच्या चरणावर फुलं किंवा पानं अर्पण करत आहात, आईसाहेबांना फुलाचा हार अर्पण करत आहात, आईसाहेबांना फुलाची वेणी अर्पण करत आहात, अशा पद्धतीचं मनामध्ये जे काय आहे ते चिंतन करायचं आहे. तुम्ही आईसाहेबांना आंघोळ घालत आहात, आईसाहेबांचा दही दुधाने अभिषेक करत आहात, आईसाहेबांना नवीन वस्त्र परिधान करत आहात किंवा अर्पण करत आहात आईसाहेबांच्या चरणी, अशा पद्धतीचा भाव आपल्या मनामध्ये विचार करायचा आहे आणि आईसाहेबांना म्हणायचं आहे की बाबा माझी जी काही सेवा आहे ते रुजू करून घे, कारण माझ्या घरामध्ये तुमचं प्रतीक म्हणून फोटो किंवा कवडी किंवा मूर्ती किंवा इतर तुमचं कोणतंही प्रतीक माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही किंवा सध्या अस्तित्वात नाही, तर माझी जी काही तनमनाची पूजा आहे ते स्वीकार करून घे. अशा पद्धतीचं वक्तव्य आपण मनोभावे मनामध्ये येडामाईला करायचा आहे संकल्प. आई येडामाई नक्कीच तुमची ही संकल्प पूजा स्वीकार करून घेईल आणि तुम्हाला आत्मबल वाढेल आणि तुम्हाला आत्म आनंद मिळेल. हा नक्की तुम्ही उपाय करून पहा. आणि इथून पुढं देखील आपण असे भरपूर येडामाईचे व्हिडिओमध्ये तुम्हाला येडामाईची सेवा कशी करायची हे सांगणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये, येडेश्वरी भक्तांमध्ये किंवा आराधी मंडळांमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्व येडेश्वरी भक्तांना तिची कशी सेवा करायची ही अगदी मोफत मिळेल सगळ्यांना माहिती आणि त्याचं पुण्य तुम्हालाही मिळेल की आज एखाद्या भक्ताला देवीची सेवा कशी करावी हे जर समजत नसेल, काही नवीन भक्त असतील त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ गेला आणि त्यांनी यातली बघून जर काही सेवा केली तर त्या भक्तालाही पुण्य मिळेल आणि तुम्ही त्यांच्यापर्यंत हा चांगला व्हिडिओ पाठवला याचं पुण्य तुम्हालाही मिळेल. त्यामुळे फालतू व्हिडिओ आपण शेअर करतो त्यापेक्षा हे धार्मिक देवांच्या माहितीचे व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करचाल ही अपेक्षा ठेवतो आणि भेटूया आपण लवकरच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय येडेश्वरी, जय येडामाय.